jayshivaray, जय शंभूराजे. आजचा व्हिडिओ आहे स्पेशल म्हणजे shivjyanti. तर shivjyanti कोणी साजरी केली, shivjyanti साजरी करण्याचा दिवस कोणता होता आणि त्याला सुरुवात कोणी करण्याचं ठरवलं, एवढं मोठं महान काम कोणी केलं की ज्यामुळे आपल्यांना शिवाजी महाराजांबद्दल इतकं माहिती झालं आणि त्यांनी परंपरा चालू ठेवली. पहिल्यांदा पाहूया की शिवरायानंतरचा काळ कसा होता, म्हणजे शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्यामध्ये काय बदल झाले, काय काय घडामोडी झाल्या हे आधी पाहूया आपण. तर शिवाजी महाराजांच्या निधनानंतर अनेक वर्ष त्यांची जयंती सार्वजनिकरित्या साजरी केली जात नव्हती. ब्रिटिश राजवटीत भारतीयांचा आत्मसन्मान कमी झाला होता, लोक गुलामगिरीत अडकले होते. अशा वेळी गरज होती एक महान प्रेरणेची. तर आधीचा इतिहास तुम्हाला माहितीच असेल की ब्रिटिश राजवटीच्या काळात किती आपल्यावरती अत्याचार झाला आणि त्या आपले किल्ले पण तुम्ही पाहू शकतात की किती ब्रिटिश काळात परत मुघल काळांनी आपले किल्ले किती तोडमोड केली किल्ल्यांची. तर अशा ह्याच्यामध्ये शिवरायांचा कोण shivjyanti साजरी करणार, मग असा कोणतरी एक प्रेरणादायी महापुरुष हवा होता की जो शिवरायांचे विचार, शिवरायांना न विसरता त्यांचा इतिहास वर्षानुवर्ष पिढ्यानपिढे पुढे चालवत राहिला पाहिजे. असा जो जनक जन्माला आला तो म्हणजे शिवजयंतीचे जनक म्हणजेच महात्मा फुले. तर इसवी सन 1870 साली पुण्यात एक समाज सुधारक पुढे आले, तेच म्हणजे आपले महात्मा ज्योतिराव फुले. त्यांनी प्रथमच शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. उद्देश एकच होता त्यांचा की shivjyanti साजरी कशासाठी करायची, तर बहुजन समाजाला जागं करणे, स्वाभिमान निर्माण करणे, शिवरायांचा खरा इतिहास सांगणे. म्हणजेच शिवरायांनी किती किल्ले जिंकले आणि त्यांनी आपला कधी स्वाभिमान डगमगू दिला नाही आणि आपलं राज्य, आपलं स्वराज्य कोणाच्याही हाताखाली गुलामगिरी करायची नाही, हेच त्यांचे ध्येय होतं स्वराज्याचं. आणि राजमाता जिजाऊंनीही शिवरायांना लहानपणापासून हेच शिकवण दिली होती की आपलं स्वराज्य गुलामगिरी कोणाचीही करायची नाही. मग हेच महात्मा ज्योतिराव फुलेंचेही विचार होते की आपला स्वाभिमान टिकला पाहिजे. आणि नंतर मग लोकमान्य टिळक आणि राष्ट्रीय चळवळ. काही वर्षानंतर एक थोर नेता पुढे आला, बाळ गंगाधर टिळक. 1895 पासून त्यांनी शिवजयंतीला सार्वजनिक रूप दिले. रस्त्यावर मिरवणुका, भाषणे, कार्यक्रम अशी बनली त्यावेळेसची shivjyanti. सगळ्यात आधी महात्मा ज्योतिराव फुले यांनी shivjyanti साजरी केली, पण त्याच्यानंतर लोकमान्य टिळक यांनी जी shivjyanti चालू केली ती सार्वजनिक स्वरूपामध्ये चालू केली. आणि त्याच्यानंतर आणखीन पुढे आहेत राजर्षी शाहू महाराज, त्यांचं शिवजयंतीमध्ये काय योगदान आहे ते पाहूया. यानंतर शिवविचाराला राजाश्रय मिळाला. राजर्षी शाहू महाराज त्यांनी काय केलं की शाळांमध्ये shivjyanti सुरू केली, विद्यार्थ्यांना शिवरायांचे विचार दिले, समाज सुधारणा केली. shivjyanti फक्त उत्सव न राहता एक चळवळ बनली.
हे असे तीन आपले महापुरुष आहेत जे त्यांनी एकामागे एक थोडी थोडी शिवजयंतीमध्ये सुधारणा केली आणि shivjyanti जे तुम्ही आज पाहता ते त्या त्या तीन महान पुरुषांमुळेच आपण त्याचा अनुभव घेऊ शकतो. मग शिवजयंतीचा दोन तारखा आहेत. तर आज shivjyanti दोन दिवशी साजरी होते, 19 फेब्रुवारी म्हणजेच सरकारी आणि फाल्गुन वद्य तृतीया म्हणजेच पारंपरिक. दोन्ही शिवरायांप्रती श्रद्धेचे प्रतीक आहेत, पण 19 फेब्रुवारी हे आपण जोराने साजरी करतो. पुढे आहे, आजची shivjyanti कशी आहे? आज संपूर्ण महाराष्ट्रात भगवे झेंडे, ढोल ताशे, पोवाडे, मिरवणुका असे खूप काही कार्यक्रम होतात. पण लक्षात ठेवा, shivjyanti म्हणजे फक्त डीजे नाही किंवा मिरवणूक नाही किंवा काही कुठला शो नाही आहे. shivjyanti म्हणजे फक्त शिवरायांचे विचार, जे आपण स्वतः आत्मसमर्पण करायला हवं आणि तसे वागायलाही हवं. फक्त असं नाही आहे की shivjyanti 19 फेब्रुवारी एकच दिवस साजरी करायची, एकच दिवस शिवरायांबद्दल प्रेम दाखवायचं, पण हे तसं नाही आहे. आपल्या रक्तामध्येच शिवाजी महाराजांचं गुणगान असायला पाहिजे, त्यांचा आपण गुण घ्यायला हवेत आणि त्यांच्याप्रमाणेही धाडसाने जिद्दीने काम करायला हवं. हे आजकालची खूप गरजेचं आहे. आजकाल शिवरायांची फक्त मोठी मिरवणुका काढू नका, गरजवंतांनाही गरज करा. किंवा आपले जे किल्ले आहेत शिवाजी महाराजांनी बांधलेले, रायगड किल्ला असो, बाकीचे सगळे किल्ले, ह्यांच्यामध्ये आपण स्वतः गावोगाव लोकांनी किंवा समाज सुधारक जे आहेत त्यांकडे थोडे थोडे पैसे साचून किल्ल्यांचं पुनर्वसन करायला हवं. हे कोणाला पटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. पण उगीचच खूप मोठे डीजे लावा किंवा मिरवणुका काढा यामध्ये खर्च करू नका आणि शो ऑफ पण करू नये. करा पण उगीचच जास्ती करू नका. आपले फक्त किल्ले आपल्या पुढच्या पिढींना, 10 पिढींना, 100 पिढींपर्यंत तरी आपले किल्ले शिवाजी महाराजांचे कसे होते किंवा त्यांचा इतिहास जगला पाहिजे यासाठी प्रयत्न करूया. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईकही नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी नंतर भेटूया पुढचा नवीन टॉपिक. आणि कुठला नवीन टॉपिक तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. jayshivaray, जय शंभूराजे, jaybhavanijayshivaji.